नमस्कार, मी विशाल परदेशी. मंडळी, आज विधिमंडळात वेगळं चित्र पाहायला मिळालं. हो, वेगळं. सत्ताधारी विरुद्ध विरोधक असा संघर्ष आपल्याला नेहमीच बघायला मिळतो, पण आज मात्र सत्ताधारीच भिडले. शिंदे गटाचे म्हणजे शिवसेनेचे दोन नेते आज थेट विधिमंडळ परिसरात भिडले. वाद इतका टोकाला पोहोचला की त्यांना सोडवायला दुसऱ्या मंत्र्यांना यावं लागलं. काय घडलं? धक्काबुक्की झाली का आणि का झाली, पाहूया या व्हिडिओमध्ये. विधिमंडळाच्या लॉबीमध्ये शिवसेनेचे आमदार mahendra thorve आणि मंत्री dada bhuse यांच्यात बाचाबाची झाली. mahendra thorve थेट मंत्री दादा भुसेंना भिडले. प्रकरण धक्काबुक्कीपर्यंत गेल्याचं सांगितलं जात आहे. वाद इतका वाढला की शंभूराजेंना म्हणजे शंभूराज देसाईंना मध्यस्थी करावी लागली. रस्त्याच्या कामावरून वाद झाल्याचं सांगण्यात येतं आणि या वादाची इतकी चर्चा झाली की थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लॉबीत आले आणि त्यांनी दोघांचीही समजूत घेतली. या प्रकरणाचे पडसाद सभागृहात देखील उमटले. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना टार्गेट केलं. या प्रकारामुळे एकनाथ शिंदे चांगलेच नाराज असल्याचं सांगितलं जात आहे. महेंद्र थोरवेंनी बाचाबाची झाल्याच्या मुद्द्याला दुजोरा देताना दादा भुसेंवर आगपाखड केली आहे. दादा भुसेंना मतदारसंघातील रस्त्याच्या कामाबद्दल सांगूनही ते काम करत नाहीत अशी जाहीर नाराजी त्यांनी व्यक्त केली आहे. याबद्दल मुख्यमंत्र्यांनी हे काम बोर्ड मीटिंगमध्ये घ्या असं सांगितलं, पण तरीही ते काम त्यांनी घेतलं नाही. यावरून दोघांमध्ये बाचाबाची झाल्याचं कळत आहे. dada bhuse प्रत्येक आमदाराच्या बाबतीत नकारात्मक पद्धतीने विचार करत असतात असं त्यांनी वागू नये अशा शब्दात mahendra thorve यांनी दादा भुसेंवर टीका केली. दादा भुसेंकडे आधी असलेल्या खात्याचं त्यांना सांगितलेलं एकही काम त्यांनी केलं नसल्याचा आरोप देखील mahendra thorve यांनी केला. आता थेट दादा भुसेंना भिडणारे mahendra thorve कोण आहेत, त्यांची पार्श्वभूमी आपण जाणून घेऊयात. बघा, mahendra thorve हे कर्जत मतदारसंघातून निवडून आलेले शिवसेनेचे आमदार आहेत. शिवसेना पक्षातून त्यांनी राजकारणाची सुरुवात केली. शिवसेनेत काम करताना थोरवे हे मातोश्रीचे निकटवर्तीय बनले होते. थोरवे यांनी शिवसेना पक्ष वाढीसाठी सातत्यानं प्रयत्न केले. कर्जत तालुक्यातील पंचायत समिती असो अथवा ग्रामपंचायतीच्या निवडणुका असो, थोरवे मात्र निवडणुकांमध्ये पक्षाच्या उमेदवारांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले. त्यानंतर mahendra thorve यांची भावी आमदार म्हणून चर्चा सुरू झाली. दोन हजार चौदा साली तिकीट नाकारल्यानं त्यांनी शेकापची साथ घेऊन निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. अवघ्या एक हजार मतांच्या फरकाने थोरवे निवडणुकीत पराभूत झाले होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर पराभूत झाल्यानंतर थोरवे यांनी मतदारसंघावर विशेष लक्ष दिलं. प्रत्येकाच्या सुखदुःखात ते सहभागी होऊ लागले आणि त्यामुळे त्यांचा मतदारसंघात दबदबा वाढत गेला. त्यानंतर तालुक्यात आणि मतदारसंघात छोट्या मोठ्या निवडणुका थोरवे यांच्या नेतृत्वाखाली लढण्यात आल्या. थोरवे यांचं काम पाहून शिवसेनेने पुन्हा त्यांना आपल्या पक्षात सहभागी करून घेतलं.
दोन हजार एकोणीस साली निवडणुका जाहीर झाल्यानंतर शिवसेनेने थोरवे यांना पक्षाची अधिकृत उमेदवारी घोषित केली. दुसरीकडे सतत तीन वेळा, लक्षात घ्या, दुसरीकडे सतत तीन वेळा आमदार राहिलेले राष्ट्रवादीचे सुरेश लाड यांचं आव्हान त्यांच्यासमोर होतं आणि या निवडणुकीत तब्बल एक लाखांच्या वर मतं मिळवत सुमारे अठरा ते वीस हजारांच्या मताने लाड यांचा थोरवेंनी पराभव केला. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केल्यानंतर mahendra thorve यांनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा देत त्यांच्यासोबत त्यांच्या गटाची वाट धरली. लोकसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता येणाऱ्या दिवसात केव्हाही घोषित होऊ शकते आणि त्यामुळे मतदारसंघातील विकास कामांच्या उद्घाटनाची घाई आणि उर्वरित जी काही कामं असतील ती कामं उरकण्याचा आग्रह सगळ्याच आमदारांचा आहे. कारण तुम्ही काय विकास कामं केली या जनतेच्या प्रश्नाला निदान उद्घाटन झालंय, काम सुरू आहे असं तरी सांगता येतं. थोरवे बरोबर की dada bhuse हे एकनाथ शिंदे ठरवतीलच, पण अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सत्ताधाऱ्यांनीच विरोधकांना आयतं कोलीत दिलंय हे मात्र नक्की. आता या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं? लोकप्रतिनिधींना असं वागणं शोभतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा.